नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर कोणत्याही प्रोफेशनल कोर्सला ॲडमिशन घेणार असाल त्यासाठी जी काही सी ई टीचा फॉर्म तुम्ही नक्कीच भरला असेल, तर तुम्ही कोणत्याही सी ई टी एक्झामचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आता जी काही सी ई टी एक्झामसाठी प्रवेशपत्र येण्यास सुरुवात झालेली आहेत, तर कोणत्याही सी ई टी एक्झामचं प्रवेशपत्र किंवा ॲडमिट कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचं एका मिनिटामध्ये मोबाईलमध्ये, याबद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे सी ई टी सेलच्या महाराष्ट्राच्या. या ठिकाणी आल्यानंतर खाली C E T examination portal A Y पंचवीस सव्वीस इथे ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकून साइन इनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये पासवर्ड माहीत नसेल तर फॉरवर्ड करू शकता. भरपूर असे ऑप्शन दिसतील, मॉक टेस्ट, हेल्प डेस्क, त्यानंतर हॉल तिकीट ऑर ॲडमिट कार्डवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी Maharashtra B Ed general and स्पेशलचं admit card आलेलं आहे, यावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. बाकीच्या आल्यानंतर इथे तुम्हाला दिसणार आहे बाकीच्या कोर्सचे सुद्धा. त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि कॅन्डिडेटचा नेम दाखवेल, बाजूला डाउनलोडचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. यावरती बघा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ आणि पासवर्ड, कधी वेळ आहे तुमचा, एक्झाम कोणत्या वेळेमध्ये आहे ती दाखवण्यात येईल आणि रिपोर्टिंग टाईम दाखवण्यात येईल, गेट क्लोजर टाईम दाखवण्यात येईल, पेपरची लँग्वेज आणि कोर्स कोणता आहे, ॲप्लिकेशन नंबर, संपूर्ण माहिती दिसणार आणि सेंटरचं नाव खाली इथे नाव आणि सेंटरचा ॲड्रेस या ठिकाणी पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे हॉल तिकीट आहे, याच्यावरती क्यू आर कोडसुद्धा आहे. त्यानंतर कॅन्डिडेटला सिग्नेचर करायची आहे आणि जी काही पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असतील त्यांना इथे हे फॉर्म भरायचा असेल तर भरून देऊ शकतात, इथे उपलब्ध आहे. आणि काही नंतर काही माहिती जर करेक्शन करायची असेल किंवा चुकीची असेल तर फोटो सिग्नेचरसाठी इथे जी काही अंडरटेकिंग फॉर्मसुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर याच्यामध्ये काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, विविध प्रकारचे इन्स्ट्रक्शन संपूर्ण वाचून घ्यायचे आहे आणि याची कलर प्रिंट काढून घ्यायची आणि जे काही तुमचा I D proof असेल ते I D proof घेऊन तुम्हाला सोबत एक्झामला जायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही बी एड सीटचं ॲडमिट कार्ड काढायचं होतं आणि बाकीच्या कोर्सेससाठी सुद्धा सेम अशाच पद्धतीने तुम्हाला ॲडमिट कार्ड काढावं लागणार आहे. येत्या काही काळामध्ये नवीन नवीन कोर्ससाठी ॲडमिट कार्ड येणारच आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता.